मी फार पूर्वीपासून vaijapurला येतो, आताच नाही. शिवसेनेची स्थापनाच मी इकडे या साईडला आम्ही केली. फार येड्या लोकांना घेऊन सुद्धा केली होती, कटारासारख्या.
आणि शिवसेना कुठून आली त्या संजय शिरसाटला म्हणा, तुला हे तरी माहित आहे का शिवसेना कशी आली, कुठून आली, शिवसेना काय होती हे तुला माहित आहे का? हे रिक्षा चालवल्याशिवाय यांना काहीच नव्हतं. आणि मग यांनी ही जी गडगंज संपत्ती जमा केली ही कुठून केली, यांनी हिशोब द्यावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आपण या ठिकाणी सांगतोय का छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आपण कोणत्या परिस्थितीत उभा केलाय याची जाण गाव खेड्यातल्या आणि सर्वसाधारण जे शिवप्रेमिक आहेत त्यांना माहित आहेत. आणि म्हणून आज काय झालं का छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा त्यावेळेस आम्ही आमच्या कुवतीप्रमाणे छोटा छोटा असू का मोठा असू, तो रुपया असला तरी पैसेचे आणि लाख रुपये असले तरी पैसेचे. तसा छत्रपती छोटा काय आणि मोठा काय. आता त्यानंतर आमच्या शहरवासियांनी लोकवर्गणीतून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा अश्वरूढ या ठिकाणी उभा केलेला आहे. पहिला अश्वरूढच होता, परंतु हा मोठा केला, आम्हाला आनंद आहे. ही मालमत्ता जी आहे ही काही कटाऱ्याच्या बापाची नाहीये, तर ही जनतेच्या बापाची मालमत्ता आहे. हा जनतेचा राजा आहे, हा रयतेचा राजा आहे, हा कुठल्या एका समाजाचा राजा नाही. आणि म्हणून या ठिकाणी जनतेने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अश्वरूढ मोठी स्थापना केली. परंतु या ठिकाणी आता काय झालं, अलीकडे या पैशाचा माजमस्ती झाल्यामुळे आणि राजकारण याच्यामध्ये आल्यामुळे हे सुशोभीकरण जे केलं ते किती कोटीचं केलं, 1 कोटी 80 लाख रुपये. मला तुम्ही सांगा का 1 कोटी 80 लाख रुपयासारखं या ठिकाणी काय आहे? यांना त्या पुतळ्याच्या बाबतीत कुठलीही आस्था नाही. म्हणजे बिगर चोरीचं झालं का त्यांनी त्यांच्या म्हणजे जे काही असेल त्यांचं अस्तित्व, त्या अस्तित्वावर हात ठेवून सांगा याच्यात पैसे खाल्ले नाही, मी त्यांच्या घरी नोकरी करीन, बिन पैशाने करीन.
पालकमंत्री संजय शिरसाट यांची vaijapur शहरात सभा झाली. या सभेदरम्यान त्यांनी मी कटारेसारख्या येड्या शिवसैनिकासोबत फिरलो असे विधान केले. या विधानानंतर जुने शिवसैनिक चंद्रकांत कटारे यांनी मराठी पत्रशी संवाद साधला. दरम्यान कटारे यांनी मंत्री संजय शिरसाट व आमदार रमेश बोरनारे यांचा चांगला समाचार घेतला. शिरसाट यांच्याकडे या अगोदर काय होते, ते रिक्षा चालवायचे, एवढी संपत्ती त्यांच्याकडे कुठून आली असा प्रश्न उपस्थित करत शिरसाट यांच्यावर कडाडून टीका त्यांच्याकडून करण्यात आली. तर बोरनारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सुशोभीकरणाचे काम केले, मात्र 1 कोटी 80 लक्ष रुपये निधी खर्चून झालेले हे काम खरंच इतक्या पैशाचे आहे का? या सुशोभीकरणाच्या कामात त्यांनी पैसे खाल्ले असा आरोप चंद्रकांत कटारे यांनी केला आहे. कटारे म्हणाले, आम्ही घरातले दाणे विकून सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा छोटा का असेना अश्वरूढ पुतळा उभा केला होता.
आमच्यानंतर तालुक्यातील शिवभक्तांनी वर्गणी करून या ठिकाणी मोठा अश्वरूढ पुतळा उभा केला. मात्र या नेत्यांना त्यांची कुठलीही अस्मिता नाही. या नेत्यांनी या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या सुशोभीकरणाच्या कामात पैसे खाल्ले असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला. आम्ही येडे, मात्र येड्यांनीच इतिहास घडवला आणि जर या नेत्यांनी पैसे खाल्ले नसतील तर त्यांनी शपथ खावी असे आव्हान देखील चंद्रकांत कटारे यांनी केले आहे. vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजकारण चांगलेच तापलेले आहे. परवा संजय शिरसाट यांची सभा झाली आणि या सभेदरम्यान शिरसाट यांनी एक वक्तव्य केलं. या वक्तव्याच्या अनुषंगाने आपल्यासोबत आज बोलण्यासाठी या ठिकाणी जुने शिवसैनिक चंद्रकांत पाटील कटारे आहेत. दादा, ते वक्तव्य काय होतं, मला इथं बोलवण्याचं तुमचं नेमकं कारण काय?
ते काल असं त्यांची सभा झाल्यानंतर आमचे जे काही जुने कार्यकर्ते होते तर त्यांनी आम्हाला सांगितलं फोन करून का तुम्हाला काही कळलं का? तर ते मी म्हणलं मला काही माहीत नाही. तर मग ते त्यावेळेस म्हणले का बा ते तुम्हाला म्हणले त्यांच्या सभेमध्ये का बा तो कटारे येडा होता आणि मग मी म्हणायला तुझा सुद्धा त्यांची हिंमत झाली नाही. मग ते म्हणे आम्ही, म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी जे काही वक्तव्य केलं, काही माझा काही संबंध नाही त्याच्यामध्ये, माझा कुठं आर्थिक काही म्हणजे त्यांच्याबरोबर काही संपर्क नाही कधी. जेव्हापासून मला शिवसेनेतून काढलं तेव्हापासून माझा आणि त्यांचा कुठलाही संबंध नाही आतापर्यंत. परंतु त्यांनी माझं नाव का घेतलं हे मला कळलं नाही. आता त्यांना तेच माहीत नाही का शिवसेना कोणी आणली. मराठवाड्यामध्ये मराठवाड्याचा संस्थापक शिवसैनिक मी आहे आणि शिवसेना कुठून आली त्या संजय शिरसाटला म्हणा, तुला हे तरी माहीत आहे का शिवसेना कशी आली, कुठून आली, शिवसेना काय होती हे तुला माहीत आहे का? परंतु ह्या गोष्टी काय होतं का पैशाचा माज आल्यानंतर ते कुठल्याही पद्धतीनं म्हणजे सुसाट सुटतात आणि म्हणून काही बी कोणाबरोबरही तोंड सुख घ्यायला पाहतात. परंतु तोंड सुख घेण्याच्या अगोदर त्यांनी हे ठरवलं पाहिजे का आपण कोणाबरोबर बोलतोय, आपण कोणाबद्दल बोलतोय, आपली लायकी काय आहे, त्यांची लायकी काय आहे. आम्ही यांच्यासारखे काही खळे हिंडलो का 17? आम्ही हिंडणारही नाही. आम्ही छत्रपतीचे वारस आहेत आणि छत्रपतीला मानणारी आम्ही मंडळी आहेत. छत्रपतीचं ज्यावेळेस आम्ही नाव घेतो तर आमच्या रक्तामध्ये, आमच्या धमन्यामध्ये छत्रपतीचं रक्त आहे आणि म्हणून त्याच्यासारखं आपल्याला वागता जरी नाही आलं परंतु आपण त्या ठिकाणी कमीत कमी त्यांना डाग लागल असं तरी वागलं नाही पाहिजे. आणि म्हणून त्यांना एकच मला सांगायचं आहे का शिवसेना कोणी आणली, कशी आणली, हे तू कुठे होता त्यावेळेस? म्हणजे शिवसेना ज्यावेळेस स्थापन झाली, मराठवाड्यात शिवसेना पहिल्यांदा इथे स्थापन झाली, हे कोणीही नव्हते. आणि म्हणून या ठिकाणी मला एकच या ठिकाणी सांगायचं आहे त्यांना का बाबा हो, का शिवसेना स्थापन करणारे कोण होते? येवला तालुका म्हणजे नाशिक जिल्ह्यातले किशोरजी सोनवणे, इकडले नगर जिल्ह्यातले सुहासराव वहाडणे, ही मंडळी आमच्या बरोबर होती. यांनी प्रोत्साहन देऊन या ठिकाणी शिवसेनेची मुहूर्तमेढ रवली. त्यांनी तिथून माणसं आणून, तिथून कार्यकर्ते आणून या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे. हे ना कोणालाच माहीत नाही. त्यानंतर मी गंगापूरमध्ये शाखा स्थापन केल्या, कन्नडमध्ये शाखा स्थापन केल्या. हे कोणालाच माहीत नव्हतं. हे कुठेतरी रिक्षा वगैरे चालत होते. अरे आम्ही तर बापदाद्याचे पैशावाले, आम्ही बापदाद्याची आमच्याकडे प्रॉपर्टी आहे, यांच्याकडे काय होतं? हे रिक्षा चालवल्याशिवाय यांना काहीच नव्हतं. आणि मग यांनी ही जी गडगंज संपत्ती जमा केली ही कुठून केली यांनी हिशोब द्यावा. परंतु आता काय हे ज्या सरकार जे सत्तेवर राहतं त्या सरकारमध्ये असल्यामुळे यांना कोणी विचारायला तयार नाही. नसता तुमच्या आमच्यासारखा जर चोर कोणी असला तर त्याला लगेच ईडी दाखवतात ते. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे यांना का ही सत्ता टिकून राहत नसती. आम्ही त्या माणसाबरोबर लढलेलो आहे, स्वर्गवासी रामकृष्ण पाटील, आर्यम वाणी साहेब, कैलास पाटील या माणसाबरोबर आम्ही म्हणजे त्यांच्या सानिध्यात त्यांच्या म्हणजे त्यांचा सामना आम्ही केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी खेदाची बाब ही आहे का यांच्या लायकीप्रमाणे हे बोलतात, यांना लायकी कुठलीच नाही, यांना फक्त माज मस्ती पैशाची झालेली आहे, बाकी दुसरं कुठलंही कारण नाही यांचं. तर असा एकंदरीत यांचा हिशोब आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे का त्यांनी का बा कुठल्याही माणसाला काय बोलायचं हे आपण पहिल्यांदा भान ठेवलं पाहिजे, पण ते बेभान झालेले आहे. कारण त्यांना म्हणजे लक्षात नाही आहे का आपण काय करतो, आपण काय बोलतो. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी आमच्यासारख्या स्वाभिमानी माणसाबरोबर कधी काही बोलता कामा नये, कारण त्यांची लायकी नाही, त्याला लायकी लागती. आणि लायकी असली असती तर ते असे घरदार म्हणजे घरं सोडून म्हणजे असे इकडे तिकडे फिरले नसते. कारण ज्या शिवसेनेने, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी यांना मोठं केलं आणि हे त्या बाळासाहेब ठाकरेंना विसरून आज कुठे काय करताय हे त्यांनी एकदा सांगितलं पाहिजे. परंतु आज काय झालं समाजामध्ये तर फक्त पैसा आणि लोकांना त्या कामाशी त्याच्याशी कुठलंही काही घेणं नाही, घेणं देणं नाही, फक्त ते. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला काय एका परिस्थितीनुसार आपण राहिलं पाहिजे. आता दुसरं परिस्थिती अशी आहे का या ठिकाणी आपण जे उभे आहेत, या ठिकाणी आपण जे उभे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आहे आपण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आपण या ठिकाणी सांगतोय का छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आपण कोणत्या परिस्थितीत उभा केला आहे याची जाण गाव खेड्यातल्या आणि सर्वसाधारण जे शिवप्रेमिक आहेत त्यांना माहीत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या घरातले धान्य विकून आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्यावेळेस स्वर्गवासी आर्य वाणी साहेब नगराध्यक्ष होते. त्यानंतर म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये इथं आम्ही शिवसेना स्थापन केलेली आहे. आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी स्थापन केलेला आहे. परंतु आज काय झालं का छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा त्यावेळेस आम्ही आमच्या कुवतीप्रमाणे छोटा छोटा असू का मोठा असू, तो रुपया असला तरी पैसेचे आणि लाख रुपये असले तरी पैसेचे. तसा छत्रपती छोटा काय आणि मोठा काय. आता त्यानंतर आमच्या शहरवासियांनी लोकवर्गणीतून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा अश्वरूढ या ठिकाणी उभा केलेला आहे. पहिला अश्वरूढच होता, परंतु हा मोठा केला, आम्हाला आनंद आहे. आणि त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सांगितलं का हा छत्रपतीचा पुतळा आपल्याला विसर्जित करून आपल्याला मोठा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी बसवायचा आहे. आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं की ही मालमत्ता जी आहे ही काही कटाऱ्याच्या बापाची नाही आहे, तर ही जनतेच्या बापाची मालमत्ता आहे. हा जनतेचा राजा आहे, हा रयतेचा राजा आहे, हा कुठल्या एका समाजाचा राजा नाही. आणि म्हणून या ठिकाणी जनतेने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अश्वरूढ मोठी स्थापना केली. परंतु या ठिकाणी आता काय झालं, अलीकडे या पैशाचा माजमस्ती झाल्यामुळे आणि राजकारण याच्यामध्ये आल्यामुळे हे सुशोभीकरण जे केलं ते किती कोटीचं केलं, 1 कोटी 80 लाख रुपये. मला तुम्ही सांगा का 1 कोटी 80 लाख रुपयासारखं या ठिकाणी काय आहे? यांना त्या पुतळ्याच्या बाबतीत कुठलीही आस्था नाही. यांना फक्त एकच एका ह्या सुशोभीकरणाच्या पैशातून सुद्धा पैसे खायचे होते आणि म्हणून हे सुशोभीकरण केलेलं आहे. बाकी कुठलाही यांच्याकडे काही त्या राजाविषयी यांना कुठली आस्था नाही. राजाच्या म्हणजे ज्या राजांचे विचार आहे त्या विचार यांच्याकडे कुठेच नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी सांगायचं का जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी स्थापन केलेला आहे तर आमच्या गावखेड्यातल्या लोकांना माहीत आहे का तो पुतळा कोणत्या परिस्थितीत या ठिकाणी उभा केला, कसा केला, काय केला, हे आमच्या आम्हाला माहिती आहे. एवढं सोपं नाही. आज सरकार दोन्ही बी शिवसेना भाजपचं सरकार आहे, परंतु आज जर कोणत्या आमच्या गावखेड्यातल्या शिवप्रेमिकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसायचा असेल तर तो रात्री बसावा लागतो. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भर दिवसा बसवलेला आहे. 4 वाजता, दिवसाच्या 4 वाजता हा पुतळा बसलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी विचार करण्याची गोष्ट आहे, आम्ही राजकारण करत नाही. ज्यावेळेस आम्हाला या ठिकाणी म्हणजे रावते साहेब आमचे नेते होते आणि रावते साहेब आमचे नेते असताना वाणी साहेबांनी त्यांना सांगितलं की बाबा हा हिट आपल्याला कॉम्प्लेक्स करायचा आहे आणि हा पुतळा आपण बाजूला कुठे म्हणसाल तिथे जागा देऊ आणि हा पुतळा बाजूला सरका. परंतु मी त्या ठिकाणी त्यांना एका शब्दात सांगितलं आमच्या नेत्याला का पुतळ्याचा आणि तुमचा कुठलाही संबंध नाही, पुतळ्याचं ठरवायचं ते आमचे तालुक्याचे लोक ठरवतील, आम्ही ठरवू. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी, आमच्या अस्तित्वासाठी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आमचं अस्तित्व आहे आणि त्या अस्तित्वासाठी आम्ही राजकारणाला मुठमाती दिली, पण छत्रपतीचा ध्यास आम्ही सोडला नाही. त्या जातीचे आम्ही लोक आहेत, त्या जातीचे आम्ही मावळे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी एकच सांगायचं आहे का बाबा हो, आपल्या आपल्या लायकीना राहा, आम्हाला काही दुसरं काही करायचं नाही. आम्ही जे मोठे आहेत आम्हाला समाजाने भरपूर मोठं केलेलं आहे, आम्हाला तुमची मोठी करायची गरज नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तो पुतळा कसा बसवला, काय बसवला हे सगळ्या तालुक्याला माहीत आहे. याला तर इतिहास साक्षी आहे.
आणि इतिहास साक्षी म्हणजे काय का येडे लोक काय करतात, आता त्याला माहित नाही अजून त्या संजय शिरसाटला का येडे काय असतात. येडे हे इतिहास घडवतात आणि हे जे चोर भामटे असतात ते म्हणजे चोरून वाचतात. ही व्याख्या त्याला माहित नाही अजून. आणि म्हणून त्याला एकच या ठिकाणी मला सांगायचं आहे का बाबा हो, येडे कशाला म्हणतात? सुभाषचंद्र बोस, राजगुरू, भगतसिंग हे असंच असंच फासावर गेले आणि म्हणून तुम्ही आज इथं चोऱ्या करायला पक्के झाले. बाकी कुठलंही काही मला या ठिकाणी सांगायचं नाही. आपली लायकी नाही, कारण चोराला पोलीस दिसल्यानंतर ते घाबरत असतात. आम्हाला आमच्या छातीसमोर, आमच्या डोळ्यासमोर जरी तुम्ही त्याला कोणचा स्टेनगन रोखला तरी आम्ही घाबरणार नाही. आम्ही निधड्या छातीचे लोक आहोत, कारण चोरी करायचीच नाही तर घाबरायचं काय काम आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या अवकातीत राहावं एवढंच या ठिकाणी सांगतो.
या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या निधीतून चोरी केल्या असल्याचं तुमचं म्हणणं आहे?
चोरी म्हणजे बिगर चोरीचं झालं का? त्यांनी त्यांच्या म्हणजे जे काही असेल त्यांचं अस्तित्व, त्या अस्तित्वावर हात ठेवून सांगा याच्यात पैसे खाल्ले नाही, मी त्यांच्या घरी नोकरी करीन, बिन पैशाने करील. त्यांनी आहे ना त्यांचे काय असेल संतती त्याच्यावर हात ठेवून सांगायचा का बाबा आम्ही याच्या पैसे, अरे आम्ही ते हे म्हणतो छत्रपतीचे नाही, जे जे महापुरुष असतील मग ते कोणी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, जे काही असतील महापुरुष, या महापुरुषांचं जर कोणी स्मारक करीत असतील तर त्याच्यामध्ये एक नवा पैसा सुद्धा खाता कामा नये. आपल्याला जर देता नाही आली निधी तर देऊ नका, परंतु त्यात पैसे खाऊ नका, हीच आमची विनंती राहील. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. जय
तर नक्कीच हे होते जुने शिवसैनिक चंद्रकांत कटारे. मंत्री संजय शिरसाट यांनी त्यांचा वेडा म्हणून उल्लेख केल्यानंतर त्यांच्याकडून ही संतप्त प्रतिक्रिया समोर आली आहे. गौरव धामणे, Marathipatra, vaijapur.